जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज चैत्र शुद्ध नवमी अर्थात रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचे संपूर्ण जीवन हे मानव जातीसाठी एक आदर्श परिपाठ आहे आणि सध्या ते अयोध्येत आपल्या नव्या मंदिरात विराजमान सुद्धा झालेले आहे. अशा या श्रीराम प्रभूंच्या चरणी वंदन करून आपण पुढील गीताचा आनंद घेऊया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
आदौ राम तपोवनादि गमनं हत्वा मृगं कांचनम् वैदेहीहरणं जटायूमरणं सुग्रीवसंभाषणम् बालीनिर्दलनं समुद्रतरणं लंकापुरीदाहनम् पश्चाद् रावण कुंभकर्ण हननम् एतद्धि रामायणम्. श्रीराम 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 जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम.
ऐसे निशिदिनी नाम गाता, ऐसे निशिदिनी नाम गाता, नाम गाता, नाम गाता, नाम गाता, नाम गाता. ऐसे निशिदिनी नाम गाता, प्रेम स्वयेची येईल हाता, प्रेम स्वयेची येईल हाता. निजपदी पावावा आराम म्हणता, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. विषया पासून सुटे, विषया पासून सुटे, केवळ संसारासी विटे, केवळ संसारासी विटे, मन हे होईल निष्काम गाता, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सोहिरा म्हणे शिव स्मरतो, सोहिरा म्हणे शिव स्मरतो, सोहिरा सोहिरा म्हणे शिव स्मरतो, वाल्मिकी पतित पावन होतो, वाल्मिकी पतित पावन होतो. ऐसे सकला तारक नाम, श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम श्रीराम श्रीराम.